पप्पांनी खाऊन आणले पेअर पेअर आणले आणि उपवासाचा चिवडा. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर आता श्रावणाची सुरुवात झालेली आहे आणि आज आहे पहिला श्रावण महिन्यातला, म्हणजे श्रावण महिन्यातला पहिला सोमवार. तर मला ना एक तुम्हाला बॅड न्यूज पण द्यायची आहे, तर ती बॅड न्यूज मी पुढे सांगतेच. तर आज आहे श्रावणातला पहिला सोमवार, मला उपवासच आहे आज. आणि उपवासासाठी मी काही जास्त काय केलं नव्हतं. सकाळपासूनच माझ्या हुरहुर लागली होती, कसली होती काय कळत नाही आपल्याला. बघा, एक बॅड न्यूज कधी ऐकायला मिळणार असेल ना, तर आधीच एक दोन दिवस अगोदरच आपण थोडंसं अस्वस्थ असतो आणि थोडंसं काहीतरी वाटून जातं आपल्याला, काही काहीतरी घडायणार आहे असं होतं का तुमच्यासोबत?
गेल्या वर्षी आणलेला बारामतीवरून आणलेला.
तर माझ्यासोबत तर होतं बाबा, काहीतरी असं विपरीत घडणार आहे पुढं, अशी चाहूल काहीतरी लागून जाते आणि मनाला उगाचच हुरहुर लागून जाते.
बरोबर वर्ष आहे
तर आजचा दिवस म्हणजे तसाच, पण मला ही बॅड न्यूज जी आहे ती लेट कळली, तर तुम्हाला सांगते मी. तर आता आज सोमवार आहे आणि उपवास आहे माझा. उपवासाच्या दिवशी मी जास्त काही फराळाचं वगैरे त्याच कारणामुळे नव्हतं जास्त बनवलं. जे आणलं होतं ते बाहेरूनच आणलं होतं. वेफर थोडेसे, चिवडा होता बटाट्याचा आणि पेअर होते थोडेसे, तर ते मी खाल्ले. एक पेअर आणि थोडासा चिवडा खाल्ला आणि बाकीचं सकाळी मी चहा पिलेले. त्यानंतर मी डायरेक्ट 3:30 वाजता तेवढं खाल्लं. का काय माहिती का काय होत होतं ते काय मला माहीत नाही, पण मी तसं केलेलं. आणि त्यानंतर संध्याकाळी मग पाणी वगैरे आल्यानंतर भांडी वगैरे घासले, स्वयंपाकाला सुरुवात केली. आणि आज म्हटलं की आज बनवूया आपण आळूच्या वड्या, कारण भरपूर लोकं श्रावणातला पहिला सोमवार आणि त्याच्यामध्ये सगळ्यांचे उपवास आणि तर उपवास सोडायला काय करू असा हा प्रश्न असतोच नाही का. तर मी माझ्या मैत्रिणीने विचारलं की उपवास सोडायला काय करावं बरं, तर तिने सांगितलं मला की आमच्या घरी तर असा असा बेत आहे बाबा की शेवग्याच्या शेंगा, मेथीची भाजी आणि आळूच्या वड्या. तर म्हटलं हां छान आहे हा पण बेत की आळूच्या वड्या आपण बनवतो उपवास सोडायला. तर मी म्हटलं हां ठीक आहे आपण पण बनवूया. आणि बाजारात ना आळूच्या वड्यांची पानं संपली सगळी, म्हणजे एवढं आळूच्या वड्यांचा खप पानांचा खप झाला होता. आणि जिकडे बघावं तिकडे नाही खायची पानं संपली, आळूच्या वड्यांची पानं संपली, भाजीची पानं आहेत. कुठंतरी एखाद वेळ मला ते पानं दिसले आणि मी ती घेऊन आले. तर मग पानं स्वच्छ वगैरे केली, छानपैकी ते पीठ वगैरे मळून ठेवलं सैलसर आणि त्याच्यामध्ये मस्त तीळ टाकले. मला एक कमेंट आली नव्हती का ती की ताई तुम्ही त्याच्यामध्ये तीळ टाका ते अजून छान लागणार. तर म्हटलं बघूया तीळ टाकून. तर मागच्या वेळेस पण मी बनवलेले तीळ टाकून खूप छान झाले होते. तर आणि आत्ताचे पण वड्या ज्या आहेत त्या मी खूप छान म्हणजे आळूच्या पानांच्या आता दरवेळेस मी ना आळूंचे जे पानं होते ना तर त्याची भाजी करायची ती पानं आहे ना त्याच्या मी वड्या बनवायचे. पण आता ना मला खरंच आळूच्या पानांचे पानं भेटली ज्या वड्यांची असतात ती, आणि ती त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये खूप फरक असायचा. पहिले मला कळतच नव्हतं की ह्याच्यामध्ये ते फरक काय, त्याच्यामध्ये फरक काय, कसं काय लोकं असं म्हणतात की ताई तुम्ही आळूची भाजीची पानं आणलेली आहेत, मग पानं वड्यांची कसली असतात. तर आत्ता मला कळतं की कसली पानं असतात, ही थोडीशी जाड असतात आणि भाजीची पानं थोडीशी अशी पातळ असतात आणि एकदम अशी लुसलुशीत असतात. आणि ही वाली ना वड्याची पानं आहेत ना थोडीशी अशी घट्ट असतात नाही का, अशी निब्बरसारखी, तर अशी होती. तर आता मी ते सगळं लावायचा प्रयत्न चालू आहे माझा पटापट कामावर येण्याचा, कारण भरपूर उशीर झाला होता मला काम करता करता. आणि हे सगळं करायचं म्हटल्यानंतर ना अजून उशीर, त्याच्यातल्या त्यात आळूच्या वड्या बनवायच्या तर अजून उशीर. तर मी पहिलं आळूच्या वड्या बनवायला घेतल्या आणि नंतर मग हे करायला घेणार आहे बाकीचा सगळा स्वयंपाक, कारण अजून मला शेवग्याच्या शेंगा बनवायच्या होत्या, आमटी बनवायची त्याची, भात बनवायचा होता, भाकरी बनवायच्या होत्या. आणि पहिलं म्हणलं वड्या उकळायला ठेवलं की आपलं अर्धं काम झाल्यासारखं, कारण त्याला वड्या उकळायलाच एवढा वेळ लागतो उकडायला आणि त्यानंतर तळायला पण तेवढा वेळ लागतो, म्हणून मी तसं केलं. तर श्रावण महिना असं नाही की आमच्या घरात सगळेच पाळतात, म्हणजे मी करणार नाही असं त्यांना ठाम मी सांगितलं होतं. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला सांगितलं होतं की मी घरच्यांना सांगून टाकलेलं आहे की मी काय बनवणार नाही, तुम्हाला जर खायचं असेल तर तुम्ही बाहेर जाऊन खाऊ शकता, मी घरी काय बनवणार नाही, घरी अशुद्ध चालणार नाही मला. तर हे मी सांगितलं होतं. तर हा म्हणले होते सगळे. आणि रुपाली तिकडच्या घरी पण आईंनी आणि रुपालीने पकडलेलं आहे, बाकीच्यांनी कोणीच पकडलेलं नाही. तसं तर आधी आम्ही एकत्र होतो तेव्हा फक्त मी आणि रुपालीच पकडायचो, बाकी सगळेजण खायचे. आणि कधी कधी तर आईच बनवायच्या. आणि प्रीती पण जास्त काही पाळत नाही, तिला पण जास्त काही विश्वास नाही. पण मला अगोदरपासून जसं मी लहान आहे तेव्हापासून मी करते, कारण माझी मम्मी करते, त्याच्यामुळं मला पण सवय लागलेली आहे असं करण्याची, तर मी करते. तर आता बघा वड्या इथं आपण उकडायला ठेवलेल्या आहेत आणि 2 रोल करून घेतले. तर मला ना तुम्ही सांगितलेलं की ताई अशा करत जा, ह्या पद्धतीने छान कुरकुरीत होतात. अगोदर मी वेगळ्या पद्धतीने करायचे, एकदम चौकोनी चौकोनी व्हायच्या त्या, त्या पण टेस्टला छान लागायच्या, कारण मसाला एकच असल्यामुळे टेस्ट एकच असायची, पण कुरकुरीत जे व्हायचं ना ते अगोदरच्या वड्या होत नव्हत्या ना. आत्ता मी ह्या ज्या वेगळ्या पद्धतीने करते रोल रोल करून, तर त्या एकदम छान होतात आणि छान वाटतंय ते खायला पण वगैरे, छान कुरकुरीत वगैरे होतात. आणि आजच्या वड्या पण खूप छान झाल्या होत्या, टेस्टी झाल्या होत्या, सगळ्यांना खूप आवडल्या. माझ्या मिस्टरांना तर उद्या म्हणजे डब्याला पण मला घेऊन जायचं आहे तसं सांगितलं मला. तर बरं झालं मी जास्त 3 हे आणलेले, 3 जुड्या आणलेल्या आहे वड्यांच्या पानांच्या, तर त्याच्यामध्ये फक्त 3-3 4-4 अशीच पानं होती, जास्त काही नव्हती, कारण खूप महाग येतात आता 10 रुपयाला एक होता असं. तर सासू सासऱ्यांना पण वड्या खूप आवडतात, टेस्टी झाल्या होत्या. तर आता मी ठेवलेल्या आहेत वड्या उकळायला आणि म्हटलं तोपर्यंत भाजी करून घ्यावी. शेवग्याच्या शेंगांची भाजी म्हणजे कालवण करायचं आहे मला. आणि काय झालं काय माहिती, मशीन काय आज चालानाच, त्याच्यामुळे मी दरवेळेस वड्या उकळते त्या मशीनवरती ठेवते पाणी उकळायला आणि त्याच्यावरती ते वड्यांचं ते हे ठेवून देत असते. पण आता काय चालूच नाही, तो चालूच होत नव्हतं व्यवस्थित, त्याच्यामुळे मग मला गॅसवरच ठेवायला लागलं आणि आत्ताच गॅस लावलेला आहे. तर एक 15 एक मिनटांनी ते माझं होईन उकळून, तोपर्यंत माझी इथं फोडणी पण छान होईन, कालवण पण तयार होईन. आता मला फक्त 2 भाकरी करायच्या आहेत आणि भात लावायचा आहे कुकरला. तर झाला मग माझा स्वयंपाक. पण माझी भरपूर अशी चिडचिड होत होती, कारण ना सकाळपासून मी फक्त थोडंसंच खाल्लं होतं आणि तुम्हाला तर माहिती आहे मला मायग्रेनचा त्रास आहे आणि त्या त्रासामुळे माझं भयंकर असं डोकं दुखतं. तर सकाळी पण फक्त चहा पिले होते आणि त्या चहाने मला ॲसिडिटी होती नुसता चहा पिल्यानंतर. तर सकाळी फक्त चहा पिले आणि त्यानंतर 3:30 वाजता मी खाल्लं थोडंसं, ते पण तेलकट काहीतरी, तर त्याच्यामुळे पण अजून जास्त माझं डोकं दुखायला लागलेलं भरपूर, त्याच्यामुळे माझी चिडचिड चाललेली. असं वाटत होतं की कधी मी पटपट पटपट आवरू आणि कधी मी उपास सोडू असं झालं होतं मला खूप दिवसानंतर, कारण मला असं काही कधी होत नाही जास्त. पण ह्या वेळेस झालं, कारण मी 1-1:30 वाजता जेवण वगैरे फराळ वगैरे करत असते, पण आता मला भरपूर उशीर झाला होता आणि त्यातच माझे मिस्टर पण खूप लेट येणार होते आणि त्याच्यामुळे माझे त्यांच्यावरती चिडचिड अजूनच होणार होती, कारण वेळेत येत नाही, कारण आज माझा उपवास आहे असं तसं नाही का, तक्रारी असतात आपल्या, त्याच पद्धतीने माझी पण तक्रार होती. तर आता चला वड्यांचं मी आता ठेवलेलं आहे काढून आणि आता आपल्याला वड्या कापून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत म्हटलं थंड होऊ दे, तोपर्यंत मी भाकरी केल्या आणि त्याच तव्यात मग म्हटलं की वड्या तळाव्यात, पण म्हटलं की नको, वड्या तव्यात नको तळायला, आपण कढईमध्ये तळून घेऊया. तर आता छानपैकी मी थंड होऊ दिलेलं आहे आणि छानपैकी त्याच्या वड्या पाडून घेत आहे. तर चांगल्या मस्त कट होत होत्या, पण त्याचा भुगा जास्त होत होता, कारण ते व्यवस्थित कट होत नव्हतं, त्याच्यामुळे त्याचा भुगा होत होता. तर आता छानपैकी आता मी इथं वड्या तळायला घेतलेल्या आहेत. मस्त गरम गरम तेल आहे, त्याच्यावरती वड्या मी छान तळते, कारण आता 9:45 झाले होते आणि भरपूर उशीर झाला होता. तर मला भयंकर भूक लागलेली, तर मी वड्या वगैरे तळल्या आणि जेवण वगैरे झालं आमचं. आणि नंतर मग मी असा सहज मम्मीला फोन लावला होता आणि मम्मीला विचारलं बरं आहे का, तर तिकडून तिचा आवाज एकदम बारीक आला की म्हटली हा बरी आहे, पण मला लगेच आवाजावरनं कळतं. म्हटलं काय झालं आहे, तर म्हणले एक ना वाईट बातमी आहे, असं असं झालं आहे. मग वाईट बातमी म्हटलं माझ्या पायाखालची तर जमिनीत सरकली, म्हणजे काय झालं आहे अचानक. आणि समोरच्या मम्मीचा तर आवाज कधी असा नसतो, त्याच्यामुळे मला अजूनच टेन्शन की काय झालं असेल आणि काय नाही ते. आणि मम्मी पण तिकडून मग रडवेली झाली होती आणि मला पण काय करावं काय सुचतच नव्हतं. तर काय वाईट बातमी ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की कळेलच. तर 2 महिन्यापासून नुसत्या वाईट बातम्या येत आहेत आणि त्याच्यामुळे जास्त भीती वाटते.